या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही श्री स्वामीचरणी प्रार्थना. सर्वांनी आपल्या घरी घटस्थापना केलेली असेलच, अखंड दिवासुद्धा लावला असेल. नवरात्रीचे 9 दिवसानंतर येतो तो 10व्या दिवशी दसरा. हिंदू संस्कृतीत खूप मोठा व महत्त्वाचा असलेला सण दसरा अश्विन शुद्ध दशमीला येतो. या सणाला विजयादशमी असे सुद्धा म्हणतात. दसरा म्हणजे नाही आनंदाचा तोटा. ह्या सणाची महती गौरवलेली आहे. या दिवशी घटाचं विसर्जन केले जाते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडला तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. दसरा हा पराक्रमचा, पौरुषाचा सण आहे. ह्या सणात चातुर्वर्ण एकत्र आलेले दिसत. ह्या दिवशी सरस्वती पूजन, शस्त्रपूजन केले जाते. दसरा या सणाची परंपरा फार पूर्वीपासून आलेली आहे. ह्या वर्षी नवरात्र ही 10 दिवसाची आलेली आहे. याचे कारण म्हणजे तृतीया तिथीची वृद्धी झालेली आहे. ह्या वर्षी अश्विन शुद्ध तृतीयेचा एक दिवस वाढलेला आहे. नवरात्रीच्या अगदी रोजच्या सेवा असतात त्या अगदी आपण मनापासून करत असतो. दसऱ्याच्या दिवशी शुंभ निशुंभ ह्या देवावर दुर्गा देवीने विजय मिळवला होता. तसेच ह्या दिवशी रावणावर रामाने विजय मिळवला होता. भारतीय परंपरेत 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. त्यामुळे ह्या दिवशी एखादं शुभ कार्य किंवा नवीन वस्तूची, वाहनांची, सोन्यांची खरेदी केली जाते. त्यामुळे आपल्या घरात भरभराट होते. त्यासाठी वेगळा मुहूर्त आपल्याला बघण्याची गरज नाही. ह्या दिवशी नवीन कार्य आहे ते आपण करू शकता. सोने खरेदी करणे तर 3.5 मुहूर्तापैकी हा एक दसरा तिथी ही सर्व सिद्धिकारक मानली जाते. सर्व कार्यात यश देणारी, समृद्धी मिळवून देणारा दिवस आहे. झेंडूची फुले, आंब्याची पाने, भाताची कणसे याची तोरणे आपण आपल्या दरवाजावर बांधावीत. तसेच जे जेवणात गोडधोड पदार्थ बनवले जातात. संध्याकाळी देवांना आपठ्यांची पाने सोने म्हणून ठेवली जाते व एकमेकांना वाटली जातात. दसऱ्याला सोने लुटण्याची प्रथा आहे.
दसऱ्याच्या दिवशी सरस्वतीचे देवीचे पूजन केले जाते. दसऱ्याच्या दिवशी घर स्वच्छ करून आपण सुचिरभूत होऊन देवांची पूजा करून दरवाजाला आंब्याचं व झेंडूचं तोरण आपल्याला लावायचं आहे. सरस्वतीचे यंत्र पाटीवर किंवा वहीवर काढून त्याची आपल्याला पूजा करायची आहे. या दिवशी अपराजिता देवीची पूजा करतात व शस्त्रपूजन केले जाते. शमीच्या झाडाची पूजा केली जाते. देवी श्री महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती यांची पूजा म्हणजे धनाची, शक्तीची, ज्ञानाची पूजा केली जाते. धनाची म्हणजे महालक्ष्मीची पूजा केली जाते. सरस्वती म्हणजे आपले ग्रंथ, वही, पुस्तके व शक्तीची पूजा केली जाते. शस्त्रांची पूजा म्हणजे महाकालीची पूजा केली जाते. ह्या दिवशी आपले जे ग्रंथ आहेत त्याची आवर्जून आपण पूजा करावी. ह्या दिवशी अनेक भागांमध्ये रावणाचे पुतळे करून त्यांचे दहन केले जाते. देवांची लग्ने म्हणजे आमच्याकडे देवांचे शिवलग्न लावले जातात ते ह्याच दिवशी. दसऱ्याच्या दिवशी आपल्याला आपट्यांचा पानाचा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आपट्याचे पान हे दसऱ्याला सोनं म्हणून देतात. ह्या दिवशी खूप ह्या पानांना महत्त्व आहे. आपण अडीच पाने आपट्याची घ्यायची आहेत, 2 अखंड व एक अर्ध पान घ्यायचं आहे. त्यावर आपली सेवा लिहायची आहे, श्री स्वामी समर्थ लिहायचे आहे व त्या अडीच पाने हातात घेऊन विजय सूक्त, श्री सूक्त, पवन सूक्त म्हणायचं आहे व ते लाल कपड्यात बांधून आपल्या तिजोरीत ठेवायचे आहे. आपण कुठे जाणार तिथे ते घेऊन गेला तरी आपलं काम हे निश्चित होणार आहे व आपली भरभराट होणार आहे. वर्षभर ते पान तसेच तिजोरीत ठेवायचे आहे. दसऱ्याच्या दिवशी प्रत्येकाने ग्रंथाची पूजा करायची, श्रीसूक्त म्हणायचे, पुरुषसूक्त, पवनसूक्त, व्यंकटेश स्तोत्र वाचायचे. अशी सेवा ही प्रत्येकाने करायची. त्या सेवेचे फळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल. तर हा दसरा तुम्हा सर्वांना आनंदाचा व भरभराटीचा जावो ही श्री स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.